स्वच्छ आणि सुंदर सोलापूर व्हावे यासाठी शासनाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून स्मार्ट सिटी करण्याचा प्रयत्न केला जात असला तरी सोलापूर शहरांमधील कचरा आणि सार्वजनिक मुताऱ्यांमध्ये प्रचंड मोठी घाण दिसून येते. नुकताच आयुक्त शीतल तेली उगले यांनी परदेश दौरा केला, परंतु हा दौरा नेमका कशासाठी होता? अभ्यास दौरा होता की काय? जर अभ्यास दौरा असेल तर सोलापूर शहरातील कचऱ्याचे ढीग आणि रस्त्यावर असणारी घाण, अर्थातच सोलापूर कधी होणार स्वच्छ, असा प्रश्न सोलापूर शहरातील डॉक्टर संदीप आडके यांनी विचारलाय. पाहूया या खास स्पेशल रिपोर्टमधून. सोलापुरात जागोजागी 24 तास रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत. सार्वजनिक मुताऱ्यांचा वापर न करता खुलेआम रस्त्यावर लघुशंका करणारे व पदपथावर शौचास बसणारी मुले ही हागणदारीमुक्त, स्मार्ट व स्वच्छ सोलापूरचे भूषण म्हणावे का? अशा भूषणास जबाबदार असलेल्या घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख उपायुक्त मच्छिंद्र घोलप व NC Birajdar व सर्व संबंधितांवर कारवाई करण्यासाठी 30 जुलै रोजी आयुक्तांना तक्रार देऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई झालेली आज दिसत नाही. त्याउलट त्यांच्यातील काहींचा आयुक्तांनी नुकताच सत्कार केलेला आहे. त्यामुळे आयुक्त मॅडम, आपण परदेश दौऱ्यातून काय शिकलात हे आता विचारण्याची वेळ सोलापूरकरांवर आलेली आहे, असे डॉक्टर संदीप आडके म्हणाले.